मला असं वाटतं की त्याचं उत्तर आम्ही निवडणूक आयोगाकडे देऊन त्यांच्याविषयी मला न बोललेलं बरं बा आज काही घटना होत्या अशा कारण मला काल मतदान झाल्यावर मी खरं वाटलो होतं आज आराम करावा परंतु माझे बूथ प्रमुख एक आहेत त्यांच्या त्यांची पत्नी हार्ट अटॅकनी वारली त्या दिवशी सकाळीच मतदानाच्या तरीही त्या गावाने त्यांचं सगळं विधी वगैरे सगळे सांभाळून स्वतः मतदानाला उभं राहून मतदान करून घेतलं म्हणजे किती लोक कार्य तत्पर असतात आणि किती लोक हे कर्तव्यदक्ष असतात ह्याचं मूर्तिमंत उदाहरणे म्हणून मी त्यांना आधार द्यायला गेले होते गावामध्ये त्याच्यानंतर माझ्या मतदानासाठी येत असताना दोन तरुणांचा फार गंभीर अपघात झाला त्यातला एक जागच्या जागी गेला हे अत्यंत भयंकर वाईट दुःख मलाही वाटलं आणि तरीही त्या गावांनी स्वतःचा पूर्ण कर्तव्य पूर्ण केलं आणि ते दुःख हृदयावर तसंच ठेवून ते लोक ताईला आपण मतदान करायचं म्हणून मतदान केलं त्यांची भेट देण्यासाठी मी आज निघाले आणि असेच काही गावांमध्ये काही छुटपुट घटना असतात आत्तापर्यंत असं व्हायचं की दोन पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडायचे पण आता मतदारच का मतदान करतात असे प्रसंग एक दोन गावात झाले त्याच्यासाठी त्यांना धीर देण्यासाठी मी गेले होते बाकी काही मतदानामध्ये मोठा उत्साह बघायला मिळाला बीड जिल्ह्यात विशेषतः परळीमध्ये सुद्धा मतदानाची टक्केवारी सत्तरच्या पुढे गेली आहे राज्यात एकीकडे मतदानाचा टक्का कमी असताना बीड जिल्ह्यात मला असं वाटत की देशामध्ये सगळ्यात जास्त टक्का आपल्या बीड जिल्ह्याचा राहिलेला आहे परळी पंच्याहत्तर टक्के झाली आहे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर टक्के आष्टी झालेला आहे आणि बाकी सुद्धा पासष्ट टक्क्याच्या आसपास सगळं मतदान झाले और ऍव्हरेज आपलं खूप छान झालंय आता हे कोणत्या बूथवर छान झालंय हे थोडस कळायला वेळ लागेल पण अंदाजा चांगलं मतदान झालंय आणि मतदानाचा लोकशाहीनी अधिकार बजावलाय अभिनंदन ज्या ठिकाणी तुम्ही भेटण्यासाठी आलाय त्यांच्यावरती हल्ला झालेला त्याच्यावर मी काय आता उल्लेख करणार नाही त्यांची अपेक्षा त्यांच्याविषयी मला न बोललेलं बरं त्यांना अडचण आणणं आवश्यक नाही आताच्या वेळी बजरंग सोनून यांनी काल एक तक्रार तक्रार केली आहे की आणि आष्टी मतदारसंघामध्ये जे आहे ते बोगस मतदानाचा प्रकार आलेला आहे ते तक्रार दाखल केली आणि फेर मतदान करण्याची मागणी केली निवडणूक आयोगाकडे मला असं वाटतं की त्याचं उत्तर आम्ही निवडणूक आयोगाकडे देऊ निवडणूक आयोग योग्य ते निर्णय घेते देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका